औराद ते मंद्रुप रस्ता दुरुस्तीसाठी आमदार सुभाष देशमुख यांच्या आमदार निधीतून मंजूर दहा लाख रुपयांच्या कामात गंभीर गैरव्यवहार उघडकीस आलाय. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुरू असलेल्या या कामात ठेकेदारानं मुरमाऐवजी थेट माती टाकून रस्ता बनवण्याचा प्रयत्न केल्याचं धक्कादायक चित्र समोर आलंय. ही बाब लक्षात येताच स्थानिक शेतकऱ्यांनी घटनास्थळी गर्दी करून ठेकेदाराच्या कामाचा जोरदार विरोध केला. संतप्त शेतकऱ्यांनी तात्काळ आंदोलन करत रस्ता सुरू असलेलं काम बंद पाडलं. शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या संतापानुसार या रस्त्यावर मुरुम टाकणं अपेक्षित असताना ठेकेदार फक्त माती टाकतोय. पावसाळ्यात ही माती वाहून जाईल आणि रस्ता पुन्हा वापरण्यायोग्य राहणार नाही. हा आमच्या शेती आणि माल वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. स्थानिक ग्रामस्थांनी लवकरच जिल्हा परिषद अधिकाऱ्यांकडे औपचारिक तक्रार दाखल करण्याचं जाहीर केलेलं असून संबंधित ठेकेदाराचे लायसन्स रद्द करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. केवळ दहा लाखांच्या निधीतून रस्ता केला जात असला तरी त्याची गुणवत्ता आणि टिकाऊपणा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत जीवनावश्यक आहे. मुरमाऐवजी माती टाकून काम केल्याचा आरोप हा निधीचा गैरवापर आणि ग्रामस्थांच्या विश्वासाला तडा देणारा प्रकार असल्याचं ग्रामस्थांनी मत व्यक्त केलंय. अशा निकृष्ट कामामुळे सरकारी यंत्रणेतील भ्रष्टाचाराची गंभीर झलक दिसून येत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
मी अप्पासाहेब वनमाने, मंद्रुप औराद रस्ता, जुना रस्ता, या लगतचा मी शेतकरी आहे. तर ह्या भागातल्या शेतकऱ्यांना आजपर्यंत पावसाळ्यात दुनियाचं हैराण झालेलं आहे आणि या ठिकाणी दुनियाचे म्हातारे कोतारे यांचेसुद्धा पायातसुद्धा तुटलेले आहेत. तसला हा खराब रोड होता, तरी शासनाला पूर्ण कुठंतरी काय होईना थोडंसं जाग आला आहे. जाग येऊन त्यांनी रोड चालू केलेत. पण ह्या सहाशे मीटर रोडमध्ये आज आम्ही सगळे शेतकरी मिळून बघितलं असता मुरुम टाकायचा ऐवजी फक्त लाल माती टाकायला लागलेत आणि आजपर्यंत जे त्रास झाला आहे त्याच्यापेक्षा मग डबल त्रास होणार आहे आम्हाला. या ठिकाणी माती खड्डे हे ते चालू झालं तर काही लेकरं शाळेला जाणारे आहेत, काही शेतकरी इकडून जाणारे येणारे आहेत, सगळ्यांचाच त्रास आहे ते रोड जर खराब झालं तर. मला विनंती आहे शासनाला की असल्या ह्या दोन नंबर काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरचं त्यांचं लायसन्स रद्द व्हावं आणि आत्ता जे झालेलं रोड आहे माती टाकलेलं हे काढून पुनश्च नवीन रोड करावं, ही माझी एक विनंती आहे. अजून एक दुसरी गोष्ट, या ठिकाणी मुरमीकरण खडीकरण झालेलं आहे. खडीकरण फक्त एक एक दोन दोन तीन तीन इंचाला एक एक खडी टाकलेलं टाकलं गेलेलं आहे इथं. ते सुद्धा काढून व्यवस्थित जे नियमामध्ये आहे त्या नियमाप्रकारे जर करता रोड केलं तर ठीक आहे, नाही केला तर त्या कॉन्ट्रॅक्टरचं त्याचं लायसन्स रद्द व्हावं आणि ते ब्लॅकलिस्टमध्ये पडावं, ही आमच्या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं माझी विनंती आहे शासनाला.
श्रीकांत हनुमाने. हे जुना औराद रस्ता, हे रस्ता करायला होते आणि खडीकरण आहे. खडीकरणला काय आहे, इंचाला एक टाकू राहिले, टाकू राहिले ते नंतर काय झालं, ही माती टाकू राहिले, त्याला वरी मुरुम पाहिजे. त्या रस्ता खराब आहे म्हणून हे दिसा.
चांद आता खडीकरण केल्यानंतरच रोड केला, चांगलं करा. डांबरी पुढं कसं केलं तसं इथे बी करायला पाहिजे. तसं केलं तर रोड केला, नाहीतर रोड थांबवणार आहे आम्ही. तक्रार आहे आमची शेतकऱ्याची, सर्व शेतकऱ्यांची तक्रार आहे. आम्हाला पावसाळ्यात त्रास होत आहे, आम्ही पुढे गाड्या येऊ देणार नाही इथं.